आजच्या नॉमिनेशन टास्कमध्ये तिकडे dhananjay Pawar यांनी खूप स्मार्ट गेम खेळलेला आहे आणि अंकिताकडनं कुठं ना कुठंतरी मोठी चूक झालेली आहे का, याचबद्दल आपण आज बोलणार आहोत. कारण की ज्या पद्धतीने डीपी भाऊनी तिकडे आजचा गेम खेळला, स्वतःला सेव्ह करण्यासाठी जी काय धडपड केली ना, ती धडपड बघून पर्सनली मला तरी खूप जास्त आवडलं. कारण की पहिल्या चान्सच्या वेळेस म्हणजे ज्या टायमाला स्वतः ते तिकडे अनसेफ होते तेव्हा त्यांच्याकडे एक चान्स आला होता की अभिजितला नॉमिनेट करायचं, पण त्यांनी तिकडे स्पष्ट सांगितलं की माझ्याकडे ह्यांना नॉमिनेट करायला कुठलंही कारण नाहीये, असं तसं, मग मी ह्यांना कसं नॉमिनेट करू, उगीच रेसमध्ये मागे राहिलोय म्हणून मी ह्यांना नॉमिनेट करतोय. तर बिग बॉसनी पण तिकडे काय केलं की ही फेरी रद्द केली की तुमच्याकडे काय कारण नाहीत ना, जाऊ द्या. आणि तिकडेच हे जे काय ब्लाइंड फोल्ड खेळायचा प्रयत्न डीपी भाऊनी केला होता ना, तो सक्सेसफुल झाला आणि ती फेरी रद्द झाली. आणि नेक्स्ट चान्सला, नेक्स्ट शेवटच्या फेरीमध्ये ज्या टायमाला डीपी भाऊ तिकडे स्वतः सेव्ह झाले, त्यानंतर वापस त्यांच्याकडे चान्स आला की त्यांना आता अभिजितला नॉमिनेट करायचं आहे. तर त्यांनी कुठून का होईना खोदून खोदून एक आन्सर काढलं, एक कारण काढलं आणि बिग बॉसला ते पटलं. पण ज्या पद्धतीने अंकितांनी तिकडे घाण केली, छोटीशी चूक तिच्याकडनं झाली, तिच्याकडे चान्स होता की ती तिच्या लॉयलिटी दाखवून ती तिच्या मित्रासोबत उभा राहू शकली असती. मित्र कोण आहे? अभिजित. कारण की अभिजित फुकट तिच्या त्या एका काय होतं त्याला स्वार्थीपणाने किंवा इगोनी किंवा त्या तिच्या भीतीनी ती स्वतःचं ते काय गेम ती विसरून गेली अचानक आणि तिकडे ते ठेवून ती निघून गेली. तिने स्पष्टपणे ते डीपी भाऊला द्यायला पाहिजे होतं, तिने अभिजितला सेव्ह करायला पाहिजे होतं, कारण की ती फेरी संपली नव्हती. ती स्वतःचं ते जीन उचलून तिकडे त्या अभिजितला सेव्ह करू शकली असती, पण तिने ते नाही केलं, तिने जान्हवीला सेव्ह केलं. अगं कुठलंही कारण एकदम शोधून काढायचं कसलं ना कसलं काहीतरी त्या बसवायच्या त्या गोष्टीमध्ये कितीही. आता अभिजित पण खूप चांगला गेम खेळला होता गेल्या आठवड्यामध्ये, पण तरी देखील तो यावेळेस नॉमिनेट झालेला आहे त्या सगळ्या निकषांमध्ये बसून, कारण की तो स्मार्टपणे डीपी भाऊनी तिकडे ते आन्सर दिलं, एकदम स्मार्ट पद्धतीने तिकडे रिझन्स दिले आणि पटले बिग बॉसला. तशाच पद्धतीने अभिजित तिला सांगत होता की कुठल्या प्रकारे, म्हणजे अंकिताला सांगत होता अभिजित की यार तू काहीही कर, कुठलंही कारण काढ, छोटंसं छोटं ते सगळं पटणार, तू फक्त तुझ्या त्या साच्यामध्ये तुला ते कारण बसवायचंय. पण अंकिताने तिकडे केलं नाही आणि अंकिताची खरंच खूप चूक झालेली आहे ही, आणि तिला मला असं वाटतं की खूप बॅकलॅश ह्याच्यावरनं मिळू शकतो. मित्रांनो तुमचं काय मत आहे, अंकिता चुकली आहे की डीपी भाऊनी स्मार्ट गेम केला आहे? नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.